गुटखा, तंबाखू, सिगारेट, गांजा आणि दारूच्या व्यसनामुळे तरुण पिढी बर्बाद होऊ लागली आहे. व्यसनांच्या विरोधात विद्यार्थी आणि समाजात जागृती करण्यासाठी जनस्वास्थ्य दक्षता समितीच्या वतीनं एक ते सात जानेवारी या कालावधीत विशेष अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे आठशे माध्यमिक शाळांमध्ये जनस्वास्थ्य अभियान राबवण्यात येईल, अशी माहिती अध्यक्ष दीपक देवलापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. जनस्वास्थ्य दक्षता समितीच्या वतीनं गेली पंचवीस वर्ष व्यसन विरोधी मोहीम राबवली जाते, असं दीपक देवलापूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तरुण पिढीबरोबरच आता शालेय विद्यार्थीसुद्धा तंबाखू, गांजा अशा व्यसनांकडे जात आहेत. अशावेळी व्यसनाचे दुष्परिणाम समजावून देऊन नव्या पिढीमध्ये सकारात्मक विचार निर्माण केले जातात. दरवर्षीप्रमाणे यंदाही एक ते सात जानेवारी या कालावधीत जिल्ह्यातील सुमारे आठशे माध्यमिक शाळांमध्ये जनस्वास्थ्य अभियान राबवण्यात येणार आहे. त्यासाठी दररोज जनस्वास्थ्य प्रतिज्ञा घेतली जाईल. दोन जानेवारी रोजी आरोग्य आणि पर्यावरण विषयावर पोस्टर स्पर्धा, तीन जानेवारीला किशोरवयीन लैंगिक समस्या आणि त्याबाबत घ्यावयाची दक्षता यावर मार्गदर्शन केलं जाईल, तर सात जानेवारी रोजी व्यसनाच्या विरोधात विद्यार्थी मानवी साखळी करतील. याशिवाय सायकल फेरी, पथनाट्य असे उपक्रम राबवले जाणार असून व्यसनाला दूर ठेवा, मनावर संयम ठेवा यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. पत्रकार परिषदेला सुधीर हंजे, लतीफ शेख, अजय अकोळकर उपस्थित होते.